नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 24 मार्च म्हणजेच रविवारी Holika dahan आहे आणि 25 तारखेला धुलिवंदन आहे. होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. Holika dahan फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. यावर्षी Holika dahan 24 मार्च रोजी आहे आणि असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो. Holika dahan केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तीचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. अशा सगळ्या दृष्टीने होळीचा सण हा खूप खास महत्त्वाचा मानला जातो. आणि याच दिवशी आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मीने अखंड वास करावा, नको असलेल्या वाईट शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा घरातनं निघून जावी यासाठी आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या घरातनं पैसा किंवा माता लक्ष्मी ही कधीच काढता पाय घेणार नाही. होळी आणि होळीच्या दिवशी हुताणशी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी जर का आपण काही उपाय केले तर आपण माता लक्ष्मीला देखील प्रसन्न करून घेऊ शकतो. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी आपण काही उपाय करून आपल्या जीवनातील अनेक समस्या या सोडवू शकतो आणि आर्थिक संकट आपण दूर करू शकतो. धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी आपल्याला सकाळी एक छोटंसं काम करायचं आहे. बघा, या दिवशी होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो आणि तुमच्या आर्थिक अडचणी या नक्कीच सुटू शकतात. त्याचबरोबर तुमची कर्जमुक्ती देखील होऊ शकते. तर बघा, होळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. आपण जो या व्हिडिओमध्ये उपाय बघणार आहोत हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी खास करून आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय करत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा देखील करत असतो आणि खास करून लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी पौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या पृथ्वीवर ह्या वास करतात. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडामध्ये देखील माता लक्ष्मीचा हा वास असतो. आणि बघा, प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मी ही पिंपळाच्या पानामध्ये वास करते. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुम्ही हा उपाय सकाळी करायचा आहे. सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय लगेच करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याच्या तांब्यात पाणी भरून घ्यायचं आहे. यामध्ये कच्चं दूध तुम्हाला चमचाभर टाकायचं आहे, थोडंसं कुंकू टाकायचं आहे, काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि याचबरोबर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाचा तेलाचा दिवा घेऊ शकतात. तुमच्याकडे जर का मोहरीचं तेल नसेल, तूप किंवा तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे तेल तुमच्या घरामध्ये दिवा लावण्यासाठी वापरतात ते तेल घेतलं तरी चालणार आहे. बघा, शक्य झाल्यास कणकेचा दिवा बनवा. यामध्ये लांब वात तुम्हाला बनवायची आहे, जोड लांब वात तुम्हाला घ्यायची आहे.
तुम्हाला या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला गोल फेऱ्या मारत गोल फिरत फिरत तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. जो दिवा आपण नेलेला आहे तो दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली एखादं पान ठेवा, फुलाच्या पाकळ्या ठेवा किंवा थोड्याशा अक्षता ठेवा. म्हणजेच काय, थोडक्यात दिव्याला आसन द्यायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर बघा, पिंपळाच्या झाडाखाली एखादी पिंपळाच्या झाडाची काडी पडलेली असेल तर ती काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि जे कुंकू तुम्ही नेलेलं आहे त्या कुंकूमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि या काडीने तुम्हाला त्या झाडावर असलेल्या पिंपळाच्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. तुम्हाला इच्छा थोडक्यात लिहायची आहे. बघा, तुम्हाला पान तोडायचं नाही आहे तर तुम्हाला पिंपळाच्या पानावर तुम्हाला तुमची इच्छा ह्या कुंकवाने लिहायची आहे. कुंकू थोडंसं ओलं करून घ्या, त्याने तुम्हाला इच्छा लिहायची आहे. यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली बसून तुम्हाला माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला स्तोत्र येत असेल तर तुम्ही स्तोत्राचं पठण करू शकतात किंवा श्री सुक्तम या स्तोत्राचं तुम्ही 3 वेळा पठण करू शकतात. श्री लक्ष्मी अष्टक या स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही 5 मिनिटं तुम्ही जप करू शकतात. तर तुम्हाला तिथे माता लक्ष्मीसाठी हे स्तोत्र किंवा हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे नमस्कार करून झाडाला, पिंपळाच्या वृक्षाला नमस्कार करून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुम्ही आमच्या घरामध्ये अखंड वास करा, आमच्या घरातनं कधीही जाऊ नका, आमच्यावर तुमची कृपादृष्टी ही अखंड असू द्या. तुमच्या काही समस्या असतील तर त्या समस्या तुम्हाला सांगायच्या आहे. तुम्ही कर्जबाजारी असाल, तुम्हाला घर पाहिजे असेल, कुठलीही समस्या असो तुम्हाला त्या तिथे पानावर ती समस्या तुम्हाला लिहायची आहे आणि ती समस्या किंवा ती अडचण पूर्ण होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, पौर्णिमा आहे आणि या दिवशी योगायोगाने होळी देखील आलेली आहे. त्यामुळे या होळीच्या पौर्णिमेला खूप सारे महत्त्व असतात आणि या दिवशी तुम्ही जे पण काही उपाय कराल, जेवढे उपाय कराल त्या उपायांचे रिझल्ट हे तुम्हाला 100% मिळत असतात. शक्य होतील तेवढे उपाय उपासना तुम्ही ह्या पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. त्याचप्रमाणे इतर उपाय देखील आपल्या चॅनेलवर आहेत, त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर आहे. तुम्ही वाटल्यास ते उपाय देखील बघू शकता, ते व्हिडिओ देखील बघू शकतात आणि ते उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर बघा व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहा. आणि हो, तुम्ही जे पिंपळाच्या वृक्षाला पाणी अर्पण करणार आहात ते संपूर्ण पाणी आपल्याला अर्पण करायचं नाही, तर त्यात थोडंसं पाणी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि हे पाणी आपल्या घरात सर्वत्र आपल्याला शिंपडायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.